तसं पाहिलं तर SAMBHAJINAGAR जिल्ह्यात सर्वात मोठी नगर परिषद पैठणचीच. असे असतानाही नगर परिषद नागरिकांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यात अपयशी ठरत आहे. प्रशासकाच्या हाती सूत्रे गेल्यापासून जनतेची कामेच होत नसल्याच्या तक्रारी दिवसेंदिवस वाढत आहे. अशातच आता गेल्या काही दिवसापासून शहरात बुरशीयुक्त दूषित पिण्याचे पाणी वितरित केले जात असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात पडले. शहरात निदान शुद्ध पिण्याचे पाणी पुरवण्यात पैठण नगर परिषद प्रशासन पूर्णपणे असमर्थ ठरत असल्याने नागरिकात तीव्र संतापाची लाट निर्माण झाल्याचे चित्र दिसून येत आहे. नगर परिषदेच्या अकार्यक्षमतेमुळे नागरिकांच्या संयमाचा बांध कधीही फुटू शकतो, हे येथे उल्लेखनीय. ऐतिहासिक, धार्मिक व पर्यटन नगरीत समजल्या जाणाऱ्या पैठण नगरीत कोट्यवधी रुपयाच्या निधीतून अनेक विकास कामे सुरू असताना नोटांचा अक्षरशः पाऊस पडत आहे. कार्यकर्ते कमिशन देऊन थातुरमातुर कामे करत आहेत, नेते गब्बर होत आहेत, तर जनतेला साधे शुद्ध पाणीसुद्धा मिळत नसल्याचा विरोधाभास निर्माण करणारे चित्र पैठण शहरात दिसून येत आहे. नगर परिषद प्रशासनाकडून बुरशी, शेवाळाचे कणयुक्त दूषित पाण्याचा पुरवठा होत असल्याच्या तक्रारी वाढत असताना याकडे संबंधित अधिकारी लक्ष द्यायला तयार नसल्याचे दिसून येत आहे. सध्या 56 कोटी रुपयाच्या निधीतून ठिकठिकाणी रस्त्यांची वाट लावण्यात आली असताना बऱ्याच ठिकाणी पाण्याचे लिकेजेस काढण्यात आले नसल्याने शहरवासियांना ड्रेनेजचे मलमूत्र मिश्रित पिण्याचे पाणी वितरित केले जात असल्याचे निदर्शनास आले. एकंदरीत शहरात दूषित पाणी पुरवठा होत असल्याने शहरात फ्लू, हिवताप, कावीळ, हगवणसारख्या रोगांनी थैमान घातले. शासकीय रुग्णालयासह खाजगी रुग्णालयात रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहेत. परिणामी शहरात संतापाची लाट उसळल्याचे दिसून येत आहे. याबाबत कधीही नागरिकांमध्ये उद्रेक होण्याची स्थिती निर्माण झाली. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.